Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उलवे शहर शिवसेना प्रमुखपदी बाहेरील व्यक्तीची नेमणूक, स्थानिक शिवसैनिक संतप्त. उरण, दिनांक 13 एप्रिल, विठ्ठल ममताबादे. गव्हाण जिल्हा परिषदमधील गव्हाण, न्हावा, वहाळ, तरघर, उलवे या ग्रामपंचायतमधील प्रकल्पग्रस्तांना सिडकोने दिलेल्या भूखंडावर बिल्डरांच्या 50% सहभागातून आपली घरे विकसित केली आहेत. म्हणजे या शहराचे मालक येथील प्रकल्पग्रस्त आहेत. सर्वच राजकीय पक्षांचे संघटनात्मक प्राबल्य प्रकल्पग्रस्तांचेच आहे. मात्र शिवसेना शिंदे गट याला अपवाद ठरली आहे. शिवसेनेच्या जिल्हास्तरावर वरिष्ठांनी या शहराचा संघटनात्मक प्रमुख म्हणून एक वर्षांपूर्वी इथे राहावयास आलेले श्री वायंग गणकर याला देऊन स्थानिक शिवसैनिकांवर मोठा अन्याय केला आहे. त्यामुळे येथील सर्वच पदाधिकारी व शिवसैनिक संतप्त झालेले आहेत. या बाबतीत सर्व स्तरावरील येथील शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी सातत्याने वरिष्ठ स्तरावर वरिष्ठांचे लक्ष वेधूनही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे येथील शिवसैनिक व पदाधिकारी संतप्त झालेले आहेत. जे वरिष्ठ स्तरावरील पदाधिकारी आहेत ते स्वतःच्या गावातही अजूनपर्यंत शिवसेनेची शाखा काढू शकले नाहीत. या राज्याचे कर्तबगार धडाकेबाज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना चुकीची माहिती देऊन वरिष्ठांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप उलवेतील शिवसेना पदाधिकारी करत आहेत. याबाबतची वरिष्ठांनी दखल घेतली पाहिजे असे येथील शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना वाटते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.